नमस्कार. आज खरं तर शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला कांद्याचा बाजारभाव आणि या मुद्द्यावरती राज्याचे पणन मंत्री माननीय जयकुमारजी रावल साहेब यांनी राज्यातले प्रमुख जे सभापती आहेत की ज्या बाजार समितीमध्ये कांदा मोठ्या प्रमाणावर उद्या येत असतो, आवक जावक असते आणि ज्या बाजार समितीतनं खऱ्या अर्थानं देशातलं एक्सपोर्टचं काम मोठ्या प्रमाणामध्ये चालतं, अशा महाराष्ट्रातल्या बाजार समितीच्या सगळ्या सभापतींची ऑनलाईन त्या ठिकाणी मिटिंग घेतली. आणि मिटिंग घेतल्यानंतर आता सध्या परिस्थितीमध्ये कांद्याची काय परिस्थिती आहे, जुन्या कांद्याच्या साठवणुकीची काय परिस्थिती आहे, नवीन कांदा मार्केटमध्ये कधी येतो आहे आणि सध्याचा बाजारभाव, शेतकऱ्यांची परिस्थिती, याच्यामध्ये सरकार काय करणार आहे, ह्या सगळ्या भूमिकेतनं आमच्याशी त्यांनी आता संवाद काही वेळापूर्वी त्या ठिकाणी केला. अतिशय सकारात्मक अशी मिटिंग त्या ठिकाणी झाली. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं राज्याच्या पणन मंत्र्यानं त्याची दखल घ्यावी, राज्य सरकारनं त्याची दखल घ्यावी आणि केंद्र सरकारला काही गोष्टीमध्ये शिफारस कराव्या, अशा प्रकारचं इंटरॅक्शन त्याच्यामध्ये होतं. आम्ही मी सभापती म्हणून त्या मिटिंगमध्ये खऱ्या अर्थानं चाकण बाजार समितीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती सध्याचा आढावा आणि सध्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या दृष्टीने काय काय महत्त्वाचं आहे त्या सूचना त्यांना सांगितल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं श्रीलंकेमध्ये कोलंबोला जो एक्सपोर्ट आपला होतो त्याला पन्नास टक्के सरकारची ड्युटी त्या ठिकाणी आहे. बांगलादेशमध्ये जी निर्यात बंदी त्या ठिकाणी आहे, बांगलादेशच्या निर्यात बंदीमध्ये खऱ्या अर्थानं सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे, दोन रुपये त्याच्यामध्ये टॅक्स कमी केला पाहिजे, तर ते देखील त्यांनी त्या ठिकाणी मान्य केलं आणि लवकरच बांगलादेशचा प्रश्न त्या ठिकाणी सुटणार आहे. आणि निर्यातीचं धोरण ठरवत असताना नेमके काय असावं ह्या सगळ्या गोष्टी सभापती म्हणून मंत्री महोदयांच्या समोर या मिटिंगमध्ये मी आणि आमच्या सगळ्या बाजार समितीचे आमचे सगळे प्रशासक या ठिकाणी आहे की सगळ्या गोष्टीचा आढावा त्यांच्यासमोर त्या ठिकाणी ठेवला. आपली बाजार समिती इथं असलेलं कामकाज, सध्या साठवणुकीत असलेला कांदा आणि तो खराब त्या ठिकाणी होत चालला आहे. मंत्री महोदयांकडे एक गोष्ट आवर्जून उल्लेख त्या ठिकाणी केला, ती अशी केला की बाबा साठवणुकीची जी केंद्र आहेत भविष्यामध्ये अद्ययावत स्वरूपाची साठवणुकीची केंद्र महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे आणि सरकारने त्याला अनुदान दिलं पाहिजे. तर मंत्री महोदयांनी हा मुद्दा उचलून त्या मुद्द्यावरती विशेष लक्ष दिलं आणि खेड बाजार समिती सभापती ह्या मुद्द्यावरती सरकार म्हणून आम्ही भविष्यामध्ये महाराष्ट्रात शंभर केंद्र अशी करणार आहे की कांदा साठवणुकीच्या दृष्टीने त्याचं ग्रेडिंग वगैरे सगळ्या अद्ययावत स्वरूपाचं केंद्र महाराष्ट्रात शंभर त्या ठिकाणी करणार आहे, असं मंत्री महोदयांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासित केलंय. निर्यातीच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी धोरण त्या ठिकाणी सांगितलं की सरकार म्हणून आज सभापती म्हणून तुम्ही मला सांगताय, मी राज्याचा मंत्री म्हणून कृषी खातं असेल किंवा पणन खातं असेल आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगू, मुख्यमंत्री केंद्र सरकारशी त्या ठिकाणी बोलेल आणि केंद्र सरकारच्या दोन खात्यांच्या याच्याशी जवळचा संबंध येतो, एक कंझ्युमर खातं ग्राहकांचं खातं आणि एक कृषी खातं. ही दोन खातं कांद्याचा भाव ठरवत असताना सरकार म्हणून त्या ठिकाणी महत्वाची भूमिका बजावत असतात. आणि एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये कृषी खातं किंवा कंझ्युमर खातं ह्या सगळ्याचा आढावा त्या ठिकाणी घेत असतं. आणि त्यांनी एक आश्वासित केलं की ह्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही त्या ठिकाणी आहे, सरकार म्हणून आहे आणि बाजार समितीने देखील बाजार समितीचं प्रशासन सभापती यांनी देखील शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम त्या ठिकाणी करावं.
लवकरात लवकर महाराष्ट्र सरकारवरती, केंद्र सरकारच्या स्तरावरती काही घडामोडी आम्ही त्या ठिकाणी घडवतोय आणि एक्सपोर्टच्या बाबतीमध्ये काही भूमिका त्याच्यामध्ये घेणार आहे. पण तोपर्यंत आज आपला कांदा उत्पादक शेतकरी जो अडचणीत आलेला आहे त्याला धीर देण्याचं, त्याला आधार देण्याचं काम बाजार समितीने त्या ठिकाणी करावं अशी अपेक्षा मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि निश्चितपणानं आम्ही अनेक गोष्टी त्यांना सांगितल्या सकारात्मक पद्धतीने, विशेषतः खेड बाजार समितीच्या वतीने सभापती म्हणून त्यांना अनेक गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या. त्यांनी त्याच्यावरती लगेच रिॲक्शन देऊन लगेच तात्काळ उत्तर त्या ठिकाणी दिलं की खेड बाजार समिती सभापती आम्ही असं असं त्या ठिकाणी करू, भविष्यात असं असं करू, ह्या सूचना योग्य आहेत आणि याच्या बाबतीमध्ये कारवाई सरकार म्हणून त्या ठिकाणी पुढे पाठपुरावा करू. हे मंत्री महोदयांनी केलेलं खऱ्या अर्थानं त्याची घेतलेली दखल ही खऱ्या अर्थानं फार महत्वाची आहे. कारण आम्ही हा जो प्रश्न शेतकऱ्यांचा सभापती म्हणून मी त्या ठिकाणी मांडला तो तालुक्यातल्या शेतकऱ्यांसाठी, जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ती मंत्री महोदयांच्या कानावरती त्यांच्या समोर त्या ठिकाणी घातलं. मला आश्वास मला अपेक्षित आहे की नक्कीच आजच्या ह्या बैठकीच्या निमित्तानं महाराष्ट्रातला किंबहुना आमच्या खेड तालुक्यातला, पुणे जिल्ह्यातला जो कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे आणि अडचणीत आलेल्या परिस्थितीमध्ये सरकार म्हणून काहीतरी भविष्य काळामध्ये मंत्री महोदय, सरकार, केंद्र सरकार काहीतरी भूमिका त्याच्यामध्ये घेईल आणि आमच्या शेतकरी वर्गाच्या डोळ्यामध्ये जे अश्रू त्या ठिकाणी आलेले त्या खऱ्या अर्थाने त्यांना मदत करण्याचं काम सरकार त्या ठिकाणी करेल. या निमित्तानं तालुक्यातील तमाम शेतकरी वर्गांना मी आश्वासित करतो की कृषी उत्पन्न बाजार समिती खेड भरभक्कमपणाने तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला जी जी काही मदत लागेल बांधावरती येण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करू, आपण काही काळजी करू नका. मंत्री महोदयांनी लक्ष घातले, सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घातले. आम्हाला अपेक्षित आहे की लवकर याच्यामध्ये धोरण जर बदललं निर्यातीचं तर आपला बाजारभाव दोन चार रुपयांनी लगेच तात्काळ त्या ठिकाणी वाढू शकतो. म्हणून आजच्या बैठकीच्या निमित्तानं एक गोष्ट चांगली आहे की सरकार म्हणून त्याच्यामध्ये मंत्री महोदयांनी पुढाकार घेतला आणि आम्हाला खात्री आहे, विश्वास आहे की शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे सगळं महत्त्वाचं आहे. कारण अजून महिनाभरामध्ये लाल कांदा बाजारामध्ये येणार आहे. जुन्या कांद्याची परिस्थिती त्या ठिकाणी खराब होत चाललेली आहे आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आज आमचा कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आलेला आहे. त्यांनी केलेल्या कबाड कष्टामध्ये त्यांनी केलेलं जो भांडवल आहे ते देखील वसूल होईल का नाही अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आहे आणि हे देखील मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या परिस्थितीचा आढावा आज राज्याच्या मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी घेतला आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती या नात्यानं आम्ही आमच्या सगळ्या प्रशासकांनी त्याच्यामध्ये भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि लवकरच याच्यामध्ये काहीतरी सकारात्मक आम्हाला त्या ठिकाणी मिळेल अशा प्रकारचं अपेक्षित आम्हाला त्या ठिकाणी आहे. आणि या तालुक्यातली कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांच्या बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांना आश्वासित करण्याचं काम, त्यांना जी जी काही मदत लागेल ते करण्याचं काम आम्ही सगळी मंडळी त्या ठिकाणी करणार आहे. तसा शब्द देखील मंत्री महोदयांना त्या बैठकीच्या निमित्त आम्ही दिला आहे की बाजार समिती म्हणून शेतकऱ्यांच्या बरोबर आम्ही भरभक्कमपणानं उभं राहणार आहे. एवढंच आजच्या बैठकीच्या निमित्तानं घडलंय. धन्यवाद. आमचं सगळं प्रशासन टीम आमची ह्या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांची देखील भावना आहे, भूमिका आहे की आलेल्या शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल, आलेल्या शेतकरी वर्गाला न्याय कसा देता येईल. बाजार समितीमधून सभापती म्हणून मी असेल, उपसभापती असेल, आमचं संचालक मंडळ असेल आणि आमचं प्रशासन असेल, कारण शेवटी सगळ्यांचा ताळमेळ ही आमची भूमिका ही शेतकऱ्यांसाठी आहे. त्यामुळे हे देखील सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि भविष्यात शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने नक्की त्या ठिकाणी केलं जाईल. धन्यवाद.